ते टेन्शन.
पण म्हणजे पिक्चर करत असताना असलेली भावना त्या कलाकृतीबद्दलची आणि एडिट होत असतानाची भावना किंवा एडिट झाल्यानंतरची याच्यामध्ये अंतर पडत जातं?
जरा 2-3 गोष्टी होतात त्याच्यात. म्हणजे एकदा तुम्ही तो विचार केलेला असतो, तो हा स्क्रिप्ट आहे, ते एडिट करताना आपल्याला एक तर कळतं की आपल्या डोक्यात होतं तसं उतरलं आहे की उतरलं नाही आहे. म्हणजे जे आपण सुरुवात केली की मला हा पिक्चर करायचा तसं झाला आहे का, तर बऱ्याच वेळा माझं तसा झालेला असतो. काही काही ठिकाणी असं वाटतं की नाही रे, हा विचार केला तसं नाही झालं. पण ह्या पिक्चरच्या बाबतीत जो मी पिक्चर पाहिला आहे, म्हणजे माझी एक तर लिखाणाची पद्धत वेगळी आहे.
कशी?
मी आधी डोक्यात सिनेमा लिहितो. म्हणजे डोक्यात सिनेमा लिहितो, मग एक सीन समजा सुचला की सुरुवातीला की एक मुलगी शाळेत बसून कोंढाणाचा सिंहगड कसा झाला हे लोकांना सांगते. तो मी बघतो, ती मुलगी, मग तो क्लास, मग तो सीन असा मी बघत बघत ॲज अ सीन सुचत जातो. तो अख्खा सिनेमा डोक्यात पिकला की मग मी लिहायला घेतो. बरं,
पण असं की मग सीन बाय सीन तुम्ही नोंदवत राहता की हा एक सीन डोक्यात, कागदावर नाही.
डोक्यात, कागदावर नाही.
म्हणजे जसं सत्यजित रेंच्याबद्दल की त्यांची फ्रेम बाय फ्रेम त्यांनी ते ड्रॉ केलेली असायची, तर तुमची तशी पद्धत नाही आहे.
हो, नाही, त्याच्या उलट ऋत्विक घटक होते, त्यांच्याकडे काहीच नसायचं शूटिंगला जाताना. सी, त्याला काही फॉर्म्युला नाही, पण मी एकदा तो व्हिज्युअलाइज झाला पिक्चर, मग त्याची गोष्ट घडली डोक्यात, मग मी पेन लावतो पेपरला. बरं, मला ते हे येत नाही, काय येत काहीच नाही मला येत.
कॉम्प्युटरवर ऑपरेट का?
मी मेल बघायला पण कोणाला तरी सांगतो आणि मला मुलं कायम सांगतात की ते 15 मिनिटात शिकशील. म्हटलं नको, ते मला ते व्यसन लागायला नको. इथे मला कोणाला तरी सांगता येतं बघ रे बाबा, किंवा ते काय स्टोरी आणि रील बिल टाकतात ते मला येत नाही, तेही सांगतात मला मुलं. म्हटलं नको, परत ते मला आवडायला लागलं की मी त्याच्यात हे होईल.